सागर पॅकिंग करे, कृष्णा घाबरू नको, गबस. तर मित्रांनो, आता आम्ही इकडं शूटिंगसाठी आलो होतो एका डोंगरावरती, तर अचानकच एवढे काळे काळे ढग आले आणि इकडे बघा पाऊस यायला लागलाय बघा, सगळे काळे निळे ढगच झाले सगळीकडं. आणि पाऊस बघा इकडं पाठीमाग पाऊस, आईच्या गावात हे बघ पाऊस.
खाली सगळं
हे हे, हे चला, हे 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 चला, हे चला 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 लवकर. कृष्णा कृष्णा घाबरू नको तू, घाबरू नको हा. चल ए ए ऐक सागर, सागर कॅमेरा पॅक कर, कॅमेरा पॅक कर, कॅमेरा. चला रे, तुम्हाला चेष्टा वाटते का? चेष्टा वाटते का? तू घाबरू नको कृष्ण, थांब. होय तुझ्या आमचं अर्ध शूटिंग झालं. ते लुंगी कुठे आहे? लुंगी दे इकडं, लुंगी दे आणि पिवळीला दे इकडं. हा हा थांब कृष्णा, घाबरू नको, नाही काय होत, रडू नको. सागर किती किती वाजले आता? हा किती? 6 किती? 4 वाजलेत का? 4 वाजलेत ना? नाही ए ऐका, आपण भिजल. आयुष्यपत विजा काढायला लागला. थांब रे, एक काम कर रे, थांब थांब, चला खाली जाऊ, खाली जाऊ.
मला वाटतं.
शूटिंग गेलं खड्ड्यात तिकडे बाबा. सागर कॅमेरा पॅक कर. आयुष्यपत कॅमेरा पॅक कर सागर, पटकीन कॅमेरा पॅक कर. ए कृष्णा थांब, रडू नको, रडू नको. नाही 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 नाही. चला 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 चला. थांब, ए, इधर. चल चल. नाही नाही नाही.
पहिल्यांदाच असं म्हणलं असेल बाबा.
ए, हसू नका, चेष्टा करू नका. आपलं तर shooting नाही झालं पूर्ण. पण पाऊस
पिवळीचं काय रे, एकदम निवांत पिवली.
सागर पटकीने पॅक कर तो सगळा पाऊस.
अयो
गार लागायला लागलं मला लय.
काहीतरी.
आणि ह्याने काय व्हायचंय? आधी मी एखादी ओढणी द्या. ओढणी नाही, ओढणी नाही.
ऐका आता काय कर, गिंबलची बॅग माझ्याकडे दी आणि ती जी आहे ना पिशवी, ती ह्या पिशवीत टाका. ती कपडे आणि ती आहे ना, ती ह्या पिशवीत टाका आणि घ्या.
ए, ऐक ना, पटापटा पॅकिंग करा आणि खाली चला.
लगेच तुम्ही उतराय चालू करा की.
तिकडं लय शूटिंग वाटत होतं, घ्यायचं पण होतं, पण आता विषय असा झालाय, पावसाने एवढं बॅग घातले, सूर्याचा तर नामोनिशान मिटलाय, कुठे गेलाय काय तपास नाही. इकडं असलं काळं भंगार ढग आल्यात ना, तुम्हाला सांगतो, तुम्हाला कॅमेरा एवढं दिसत नसेल, पण आमच्या डोळ्याला एवढं भयानक दिसतंय. आणि आणि आम्ही आहे डोंगरावरती, आम्हाला यायला वरती 1 तास गेला आणि आता खाली जायला सुद्धा 1 तास जात असतो. जर मध्ये आम्हाला पावसाने गाठलं
ते हे बांधतो
तर काय खरं नाही. कृष्णा थांबा, रडू नको. ए ऐका, तरी तुम्हाला मी म्हणत होतो सकाळी लवकर उठा, आपल्याला लवकर जायचं या.
लवकर जायचं म्हणतो या, नाहीतर उशीर झाला नसता. आता आम्ही माघारी फिरलो असतो कधीच. नुसतं आलोय, शूटिंग पण नाही झालं. आयुष्यभर पाऊस आला. ए, पटा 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 मांदा मांदा.
आला आला ए. बांधा पटक्यास.
हा.
पाऊस आला.
ए, ए, माझ्या अंगावर चुकून पोरीला देतो. थांब की बाबू, घाबरू नको. ए थांब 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 एक मिनिट.
पिवळेला गुंडा, पिवळेला गुंडा. आला पाऊस, पाऊस आला का? थांबायचं, थांबायचं इथं.
नाही.
आव तिथं खाली थांबायचं जागा आहे, पाऊस नाही लागत.
अरे पण पाऊस कधी थांबल कधी नाही सांगता येते का? ए ऐक की.
पावसात भिजत जायचं म्हणलं अवघड आहे.
ए अजून काय आहे का एखादा? अरे थांब रे, रडू नको.
हो की घाल. अंगात घाल. दाजीच फुल होतय, फुल होतय.
हा, रडू नको रे. ए ऐका, टोपी घे, कॅमेराची बॅग घे, छत्री आहे छत्री. सगळ्यात महत्वाचं छत्री खोल.
छत्री खोलू नका.
ओ, त्या छत्रीने उडतय.
का
मी मागं गेली होती, हाका मारत होती किती वेळ.
आणि सगळ्यात महत्वाचं डोंगरावर कोणच नाही, आम्हीच आहे. म्हणजे कुठं राखी नाही ना, माणसं नाही ना, कुठला पर्यटक नाही ना, कुठला माणूस नाही. आणि आम्ही ज्यावेळेस लास्ट टाइम आलतो त्यावेळेस सगळी माणसं बिनसं होती आणि आता कोणीच नाही. आणि आम्ही इथून अर्ध्यातनच माघारी चाललोय रिटर्न. हे बघा इथं इथवरच आलोय, पलीकडे अजून बरंच काय बघण्यासाठी आहे, पण आम्हाला काय आता बघणं व्हायना, आम्हाला आता रिटर्न जावं लागणार. तुम्हाला पाऊस दाखवतो या ठिकाणी, इकडे किती पाऊस आलाय. ए घाबरू नका रे. कृष्ण चप्पल आहे तुझ्या पायामध्ये? पिहू हा तुला बांधले ना व्यवस्थित? पिहू पुन्हा आजारी पडेल बाबा. मला वाटलं पाऊस बिऊस नसेल इकडं. ए चला रे चला. आयुष थांब कृष्ण, मी आहे. पिवड्या हे बघ खाली पाऊस आलाय, सगळा पाऊसच आहे, पाऊसच पाऊस आहे. ए चला लवकर. आणि सगळं गवतच आहे. आम्ही लास्ट टाइम आलतो काही सुद्धा नव्हतं. मला वाटलं चांगलं असेल आता लोकेशन झालेलं, पण हे तर भयानक झालं, डेंजर. धरा कृष्ण एक मिनिट कॅमेरा थांबा. हो मी तुला व्यवस्थित करतो हा? हं? थांबा थांब, राहू दे बाबा एक मिनिट हा. थांब बाबू, थांब पिवळ्या, थांबा. मी तुला आहे ना व्यवस्थित करतो हा? व्यवस्थित करतो हा? और बाबू थांब, घाबरू नको कृष्णा, घाबरू नको, घाबरू नको, मी आहे. ए चला लवकर. थांब रे कृष्णा, नाही काय होत, नाही काय होत. आरती काय करते तिकडं? चला की म्हणा पटकन, चला की लवकर चला. हा माय माग चला, खाली गावतात ना बघून चला बरं का मुकाट्याचं.
पहिले वारं सुटले. आई शपथ. कृष्णा चल. अवघ पिवड्या. हा कोणाची? थांबय, सगळं गावात पडलं या, रस्ता दिसत नाही. कोण? ए तुझा उचलून घ्यायचा धिंगाणा आता घरी बास्कर. इकडं बघितला कसले झालंय, आपला बाप आलाय तिकडून. चला. अवघ पिऊ. नाही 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 नाही. ए चला की रे.
पांढरं पडलंय सगळं खाली.
कुठं?
ते बघा, ते काय दिसना, सगळं पांढरं पांढरं झालंय नुसतं. अयो, वाऱ्याने जायचंय खाली.
हा काय काय लाईन राहिला आपला? ए अरे नीट कर की कॅमेरा.
हा
कॅमेरा नीट कर.
हा.
सूर्य गेला, ऊन गेला. चला चला. उय, दमानी पडशील ना बाबू. हा? चल. नाही
अयो, चला पटक्यास खाली, आता थांबाय नको इथं.
काय थांबून काय इथं जेवायचंय का झोपायचंय बाबा?
मामी म्हणत होता आडुशाला थांबू.
कुठं?
किती इथं.
आयुष्य गाव. आडुशाला कसलं आडुशाला इथं बघतो कसलं हे कसलं खतरनाक या. खाली उतरता तर येते का? हा काय झालं, मोडली का? आणि ती दांडा दे टाकून ती छत्री घे फक्त सत्संग पिवड्या.
हा, राहून दे, राहून दे, दांडा राहून दे.
ऐक बाबू पिवड्या
लागन परत जोडून घेऊ आपण, वेल्डिंग मारू.
थांब बाबू, मी तुला जुळीसारखं घेतो. हात वर घे, हात वर घे, हात वर घे, हात वर घेतलं. हा घेतलं हात वर. हा नको सर.
गुंड्या गुंड्या लावा की, गुंड्या लावून घ्या. ती पण जाते.
ओके यो व्यवस्थित बसा.
हा, असं दोन्हीकडनं घ्या की असं. कसं घेतलंय दोन्हीकडे असं बांधून टाकायचं.
चला
चला चला चला,
चला ये, चला चला
चला पटकेस.
चला बाई, गार लागायला.
चलो आगे बढ़ो.
शंभू, हे बघ रोड कसला खतरनाक आहे.
हा, अयो, आता ह्याच्यातून कसं जायचं व?
हे बघ
सगळ्या गावता गावताना जावं लागतंय.
कॅमेरा खालून घेतो जाऊ.
कसलं गावात आहे बघितलं का? काय खालचं दिसत नाही नुसतं गावात गावात गावात. बघितलं का? सगळीकडून इकडं गावात, इकडं गावात, सगळं गाव गावतातूनच यावं लागतंय.
आपण उद्या येऊ, उद्या जाऊ कुठं
अयो.
दमाने दमाने, पुढं जा, पुढं जा तू.
चला चला चला.
काय म्हणले? दोनच बास, तिसरे नको का? काय?
तिसरं झालं कसं घेणार?
मन कुठं बसवायचं?
ती काय आता एक असं जुळी बांधली, अजून एक जुळी बांधायची एक पुढं मागं.
तिसरं पुढं घ्यायचं. झालं का? आलं कशी खाली? नाही आलं.
चला.
वातावरण शांत झालं जरा.
हा.
चला बरोबर.
काय येड्याचा पाऊस येला का?
तिकडून तिकडे गेल्याला दिसतोय.
येड्याचा पाऊस नाही, येड्याचं वातावरण आहे.
अरे बघ ना, खाली आलो की सगळं शांत झालंय. बघ ना, सगळं गपगार हो, ऊन सुद्धा पडायला लागल्या म्हणजे झालं हो का उजीड. तो बघितलं का?
जा. बघितलं का प्रत्येकाच्या
आपण शूट सुद्धा केलं नाही व्यवस्थित, काहीच केलं नाही.
पळापळीनं वर जरा जरा तरी आलं.
हो, तिच्या त्या ओढणीत काय गुंतलंय?
पळापळीनच आपण बेजार झालो. होय का?
काय जा.
शूट पण नाही झालं.
तेव्हा हीच का टाकली तिकडं.
गप बाबा, तू तुझ्यामुळे तर आलोय, बिहास दाखवतोय या.
मामा, त्याचं काय ना, तो तिकडं पाऊस तिकडून इकडे निघाला पाऊस. वर वर बघा की जाऊन.
बघा तेव्हा खोटं वाटत असलं तर बघा, काय दिसतंय का तरी.
राहू दे, राहू दे, राहू दे, पाऊस येईल.
दिसतंय का काहीतरी?
हाय का?
पाऊस हाय बर का.
हाय नाही बर का हाय.
किती वाजल्यात बघ र.
आता का?
पण आता नाही वर जाणं होणार आणि वर नको पण जायला. 4:15 वाजल्यात.
चार हे का?
4-6 झाल्या तर नको होय. खाली चला, जा चल खाली पूजा.
चला चला चला.
चला. आपण आहे ना, ऐका ना, वरती जायला नको आता, कुणीच नाहीये, सगळं गवात आलं या. खतरनाक वातावरण, कुठनं काय बाबा साप बीप निघला, विहीर आहे, हे चुकाटा, कुठं माणसं नाही तर पाऊस कधी पण वातावरण चेंज होत या.
अहो ऐका की आपण खाली आले तो का वातावरण वर काळं झालं सगळं.
आपण खाली जाऊ, चला बाबा. हा हा नको, चला तर चला, आम्ही जातोय खाली. हे चल चला खाली चल.
चल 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 ए पिवडे चल.
हे चला आता डायरेक्ट गाडीकडं. चल.
चल चल चल. पटक्यात जाऊ आता आपण.
हा
पप्पा थांब की, कुठं तू उतरते खाली?
बस चला, हे चल, बस कर बस कर
चला चला किसना चल.
अहो, खाली उतर.
आता बस.
बस बस, आता आम्ही जातो डायरेक्ट घरी. Bye bye.